श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रणाली कदम आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण कोणत्या पद्धतीचे असू नये, कोणत्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत, कोणत्या प्रकारचा अहंकार मीपणा का आवडत नाही स्वामी समर्थांना, ते आपण जाणून घेणार आहोत. मीपणा आवडत नाही का आवडत नाही, कोणत्या पद्धतीचं नामस्मरणात धोके आवडत नाही, काय केले की आवडत नाही व स्वामींना कोणत्या प्रकारचं नामस्मरण पटत नाही आणि आवडत नाही, हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ सविस्तरपणे पूर्णपणे जाणून घ्या, समजून घ्या आणि प्रत्येक स्वामी सेवेकरांनी ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच काही ना काही नवीन माहिती भेटेल आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण करण्यास व्यवस्थितपणे नामस्मरण करण्यात तुम्हाला योग्य ठरेल. तर चला तर मित्रांनो, आता मी व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण कसे करावे, तुम्हाला तीन दिवसात फरक जाणवेल. या विषयात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे नामस्मरण साधनेतील धोके. तर आपण आता यावरती सविस्तर माहिती बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ नामस्मरण साधनेच्या पायवाटेने जेव्हा एखादा स्वामी सेवेकरी चालतो तेव्हा तो किंवा ती आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करतो या कृतीने अनेकदा फुशारून जाण्याची शक्यता असते. आपण कुणी तरी मोठे नामजप साधत आहोत, श्री स्वामींचे श्रेष्ठ ज्येष्ठ सेवेकरी आहोत असे वाटू लागते. यातूनच उपासनेचा गर्व आणि ताठा वाढतो. हा ताठा वृत्ती, कृती, वाणीतून व्यक्त होते. इतरांबद्दल अकारण तुच्छतेची, कमीपणाची भावना निर्माण होते. इतरांच्या नामसाधनेशी तुलना करण्याची प्रवृत्ती बनते. ह्यातूनच स्वामींच्या नामजप साधनेकडे दुर्लक्ष होते. हे टाळावे. येथेच उपासकाचा अथवा सेवेकऱ्याचा घात होतो. या उपासनेची अंतर्ज्ञानाकडे जाणारी वाटचाल स्वतःसाठी असते. ती आपण उपासक आहोत असे दाखवण्यासाठी अथवा फुशारकीने इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी नसते. म्हणून कितीही साधना अथवा उपासना झाली अथवा केली तरीही सद्गुरूंकडून स्पष्ट आदेश झाल्याशिवाय मार्गदर्शन करू नये. अपवादात्मक स्वरूपात मार्गदर्शन करावयास झाल्यास श्री स्वामीच करते करविते आहेत, आपण फक्त वाढप्याचे अथवा पोस्टमनचे काम करणार आहोत अशी विनम्र भावना त्या मार्गदर्शनामागे असावी.
मी हे केले, मी ते केले, हे माझे, ते माझे, मी असा, मी तसा, मी काहीही करू शकतो, मला अशक्य काहीही नाही, असा अहंभाव, मीपणाची भावना श्री स्वामींच्या उपासनेत अपेक्षित नाही. ही भावना उपासकाच्या उपासना हेतूचा मूळ उद्देशच नष्ट करतो. उपासनेचे मूळ खराब करणारी आहे. त्यामुळे उपासना करूनही इच्छित फलप्राप्ती मिळत नाही. उपासनेच्या वाऱ्या अथवा फेऱ्या मात्र चालू असतात, पदरी लाभ मात्र शून्य. उलट अशा अहंभावी दिखाऊ उपासनेने काळ, वेळ, श्रम, वित्त इतर अनेक गोष्टींचा अपव्यय होतो, ऱ्हास होतो. यासाठी साधनेतील या धोक्यावरतील पुढील उपाय करून पाहावेत. तर आहे सावधानता. श्री स्वामी समर्थ नाम उपासना स्वीकारल्यावरती अतिशय शांत मनाने प्रपंच म्हणजे काय, तो आपण कसा करतो, कसा करावा, त्यात आपली कर्तव्य काय, याचा आढावा उपासकाने तटस्थपणे सतत घेत राहावा. थोडक्यात म्हणजे काय, स्वतःच स्वतःचे आत्मचिंतन करावे. आपण आपल्याला प्रश्न विचारून त्यांची उत्तरे शोधावीत. टी व्ही रोज पाहिलाच पाहिजे का? पत्ते कॅरमसारख्या खेळात वेळ दवडलाच पाहिजे का? वायफळ अनावश्यक गप्पा मारल्याच पाहिजेत का? या सर्वांची जीवनाची उभारणी करताना किती उपयोग होतो, यासारखे अनेक प्रश्न स्वतःलाच विचारावे. उपासनेसंबंधी आत्मपरीक्षण आणि निरीक्षण करावे. त्यातून आत्मबोध करून घ्यावा. स्वतःची पायवाट स्वतःच तयार करून त्या पायवाटेने चिवटपणे चालण्याचा म्हणजेच श्री स्वामी समर्थांची उपासना करण्याचा प्रयत्न करावा. काही साधक सेवेकरांच्या मनात असाही विचार येईल की चांगले खाऊच नये का, उत्तम कपडे दागदागिने वापरूच नये का, टी व्ही पाहूच नये का, रेडिओ अथवा टेप रेकॉर्डरची गाणी कार्यक्रम ऐकूच नयेत का, पत्ते कॅरम अथवा अन्य खेळ खेळूच नये का, गप्पा टप्पा मारूच नयेत का, यात काय गैर आहे? एक ध्यानात ठेवावे, या सर्व बाबींना अध्यात्म अथवा उपासना मनाई करीत नाही. फक्त याचा अतिरेक करून स्वतःची शरीर प्रकृती, आर्थिक बाजू किंवा अर्थार्जन करण्याचे साधन इकडे दुर्लक्ष करणे गैर आहे, एवढाच याचा अर्थ. पण अनेक उपासक, भक्त, सेवेकरी, बंधू भगिनींचे अध्यात्मातील इष्ट देवदेवतांसाठी करावयाच्या उपासनेबाबत भान सुटते. अन्य अनेक कारणांनी आपले अपयश, दुःख, यातना आदींच्या वास्तव कारणांच्या मुळाशी न जाता आपला देवावर जबाबदार धरतो. काही बाबी देवावर ढकलून मोकळे होतो. बऱ्याच काही बाबतीत देवाचे निमित्त पुढे करतो. पण हे सर्वथा चूक आहे.
हे केवळ हिंदू धर्मामध्येच नाही तर इतर धर्मामध्ये सुद्धा आहे. फक्त देवदेवता भिन्न असतात इतकेच. परंतु या अशा विचारसरणीचे आणि कृतीने उपासना रूपी वृक्षाची मुळेच आपण खराब करतो याचे ज्ञान आणि भान आपणास राहत नाही हे खरे. धंदे धंगे धोपे करायला निमित्त हवे म्हणून निमित्त देवाचे, स्वार्थ साधायला लपवायला कारण हवे म्हणून निमित्त देवाचे, चोचले पुरवण्यासाठी निमित्त हवे म्हणूनही निमित्त देवाचे, सर्व काही झटकून मोकळे होता यावे म्हणूनही निमित्त देवाचे, टाळायचे असते बरेच काही म्हणून निमित्त देवाचे, असे आपण नेहमी करत आलो. उपासना करणारे असे काही उपासक भक्त कारण मीमांसा न शोधता अथवा करता देवालाच वेठीस धरतात, देवालाच दोष धरतात. हे सर्वथा चुकीचे आहे. श्री स्वामींना ही अशी वृत्ती प्रवृत्ती मानसिकता मुळीच आवडत नाही हे उपासकाने लक्षात ठेवावे. कारणांचा वेध शोध घेत उपासनेची मुळे कशी निरोगी सशक्त रसरशीत राहावीत ते पाहावे, हीच अपेक्षा. उपासनेबरोबर स्वतःच्या दररोजच्या जीवनातील समतोल व्यक्तीने वागल्यास शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक स्वास्थ्य लाभेल. ताणतणाव, रोगराई, कलह आदी प्रकार बंद होतील. उपासनेची चिंतन मननची बैठक पक्की होईल. जीवन व्यवहार सुरळीत होतील. यासाठी अर्थात थोडा वेळ लागेल. धीर धरा रे धीरापोटी, असती फळे रसासी गोमटी, या संत वचनाचा निश्चितच प्रत्यय होईल. या ठिकाणी एक गोष्ट संक्षिप्त स्वरूपात सांगावीशी वाटते. फार पूर्वी जेव्हा वीज नव्हती तेव्हा एका युवकाला पेटलेला कंदील होता. तेव्हा त्याला एक गावाहून दुसऱ्या गावी जायचे होते. पण रात्र झाली, काळोख दाटला. हातात उजेड देणारा कंदील असलेला तो युवक काळोखाच्या भीतीने दुसऱ्या गावी जाण्याची वाट दिसत नव्हती. या चिंतेने एका झाडाखाली विसावला. दुसऱ्या गावी जाणे आवश्यक होते, पण जाणार कसे? तो हातात कंदील घेऊन विचार करीत बसला. तेवढ्यात तेथे जवळच्या झोपडीतील वृद्ध म्हातारी आली. तिने कंदीलधारी त्या युवकास विचारले, का रे बाबा, का थांबलास? तरुणाने उत्तर दिले, आजी रात्र झाली आहे, काळोख दाटला आहे, वाट दिसत नाही, मी पुढे कसं जाऊ, मला वाट कशी दिसेल? त्यावर ती म्हातारी म्हणाली, अरे तू खिळा की काय? तुझ्या हातात उजेड देणारा कंदील आहे. एक एक पाऊल पुढील कंदिलाच्या प्रकाशात पुढे टाक. कंदिलाच्या प्रकाशात तुला तुझी वाट दिसेल. त्या वाटेने चालत राहा, तू तुझ्या इच्छित स्थळी निश्चित पोचशील. म्हातारीच्या या उपदेशाने कंदीलधारी तरुणाच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. तो उठला आणि स्वतःची वाट शोधत कंदिलाच्या प्रकाशात चालू लागला.
हेच श्री स्वामी समर्थांचे उपासनेचे मुख्य मूळ आहे. तुझाच तू शिल्पकार, तुझा तूच वाड, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हो. हे उपासना सूत्र लक्षात ठेवावे. मनात हृदय सिंहासनावर राजा धीराज योगी राज लीलाधारी भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोमन स्वा स्थापना करावी. त्यांच्या किमान नामस्मरण उपासनेला लागावे. उपासनेच्या तीव्र इच्छेने उपासनेचा मार्ग सापडत जाईल. पुढे पुढे हाच उपासना मार्ग अधिक सुस्पष्ट, सुखकर आणि सोपा होत जाईल. विचारपूर्वक श्रद्धायुक्त प्रयत्नच उपासनेची वाट दाखवेल. असाध्य ते साध्य करिता सायास, तुका म्हणे या उच्च उक्तीची प्रचिती येईल. उपासनेच्या मुळात सावधानता, सातत्य, मनोनिग्रह आणि सरळपणाचे खतपाणी घातल्यास उपासकास निश्चितच अतिशय मधुर रसाळ फळे मिळतील. पण हे साध्य करण्यास धीर धरावा लागेल. पी हळद आणि हो गोरी असा झटपट मामला उपासनेत नसतो, तो नसावा. तेथे हे नमूद केले पाहिजे की बहुसंख्यांना झटपट काहीही खटपट न करता फायदा कसा असतो, कसा हवा असतो. श्री स्वामींचे स्मरण करताना त्यांनी थोडीशी उपासना करताना त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी यांची घाई तातडी अनेकांना झालेली असते, परंतु त्यातून अंतिमतः काहीही साध्य होत नाही. म्हणून उपासना निखळ, सरळ, सात्विक आणि अवडंबर विरहित असावी. मनीचा भाव तोच देवा ठाव हे उपासनेचे मूळ सूत्र आजपर्यंत अनेकदा सिद्ध झालेले आहे. याबाबत सद्गुरू संत तुकाराम महाराज साधकांच्या किंवा उपासकांच्या एकूणच अवस्थेबाबत मार्गदर्शन करताना एक अभंग म्हणतात, तो म्हणजे मी पुढे बोलते. साधकांची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाही. लोलुपता काय निर्दयने जिनावे, भोजन करावे परिमित. एकांती लोकांती स्त्रियांशी वचन, प्राण गेला जान बोलो नाही. संग सज्जनाचा उच्चार नामाचा, घोष कीर्तनाचा अहर्निशी. तुका म्हणे ऐसा साधनी जो राहे, तोची ज्ञान लागे कृपा. हा अभंग उपासनेचे मूळ काय आहे, साधक अथवा उपासकाचे उपासनेत कोणकोणती पथ्ये पाळावीत याचे उत्तम मार्गदर्शन करणारा आहे. उपासक हा वृत्तीने उदास असावा, म्हणजे षडरिपू विरहित असावा.
त्याचा त्याला संसार प्रपंचात राहूनही त्यांची आसक्ती नसावी. त्याने अतिरिक्त निद्रेस जिंकावे. आहार सात्विक व मर्यादित असावा. त्याने एकांतात अथवा समूहात स्त्रियांशी संभाषण करू नये. थोडक्यात म्हणजे उपासकाने जेथे जेथे मन गुंतून अथवा गुरफटून जाहील राहील ते सर्व निश्चितपूर्ण टाळावे. परमार्थ आणि प्रपंच याचा योग्य तो विवेकी समतोल लावावा. मनी नाही भाव आणि देवा मला पाव या सूत्रास उपासनेस अजिबात थारा नाही. भक्तिविरहित उपासनेत केलेले अवडंबर, मांडलेला थाटमाट, षोडोपचार, केलेला झगमगाट हे सारसार आंतरिक शक्तिवीर भक्तीशिवाय निरुपयोगी ठरतं. याचा अर्थ उपासनेमध्ये पूजे अर्चेत धूप, दीप, नैवेद्य, वस्त्र, अलंकार आदींचा थाटमाट करू नये असे नाही. वातावरण निर्मितीसाठी ते ठीक आहे, परंतु याशिवाय उपासना करता येणारच नाही असा अट्टहास करू नये. साधारण प्राधान्य उपासनेला द्यावे. थाटमाट नंतर. आळस, चालढकल, अकारण उपासनेत खंड, अनियमितता इत्यादी उपासनेच्या मुळांची कीड आहे. त्याचवेळीच बंदोबस्त करणे म्हणजे उपासनेचा वृक्ष सशक्त करण्यासारखे आहे. उपासनेबाबत असलेले अनेक सल्ले दिले जातात, मतमतांतर व्यक्त केले जाते, तेव्हा अपरिपक्व साधक बहकण्याची, चुकीच्या वाटेने दिशेने जाण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्या उपासनेचे मूळ काळजीपूर्वक सतसत विवेकाने उपा तपासून घ्यावे. तर आता आपण जाणून घेणार आहोत त्यावरील सोपे उपाय व कृतिशील विचार. पहिलं, वटवृक्ष कोठेही असो श्री स्वामींचा सगुण वास तेथे असतो असे मानून वटवृक्षाचे दर्शन घ्यावे. वेळ असल्यास तेथे एक चित्तावस्थेत बसून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा जप करावा. दुसरं, श्री स्वामींच्या फोटोची घरच्या घरी मनोभावे नियमित उपासना करावी. व्यवहारिक जीवन आणि आध्यात्मिक उपासना या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे समजून उपासकांनी आचरण करावे. व्यवहारात उपासनेकडे आणि उपासने व्यवहाराकडे दुर्लक्ष होऊ देऊ नये. दोहोंची विचारपूर्वक सांगड घालावी. प्रपंच आणि अध्यात्म दोन्हीही व्रतस्थ वृत्तीने करावेत.
तिसरं, तुम्ही कोठेही वावरत असताना जवळपास श्री स्वामी समर्थ अथवा मठ दिसल्यास, मंदिर दिसल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास तेथे जाऊन श्री स्वामीचे मनोभावे दर्शन घ्यावे. दर्शन घेताना हार, नारळ, उदबत्ती, शक्य झाल्यास खडीसाखर, कापूर, पेढे अर्पण करावे. रिक्त हस्ते देवदर्शन घेऊ नये असा संकेत आहे, पण तसे अर्पण कर अर्पण करता येणे शक्य नसले तरी मनास खंत वाटून देऊ नये. शुद्ध भक्तिभाव अर्पण केला तरी पुरेसा असतो हे लक्षात ठेवावे. चौथं, जेथे कुठे श्री स्वामींच्या पादुका असतील तेथे जाऊन त्या पादुकांचे अनन्य भावे दर्शन घ्यावे. ते ब्रह्मांड नायक असल्यामुळे त्यांचा वास अथवा अस्तित्व त्यांच्या पादुका, मठ अथवा केंद्र हेच आहे आणि इतरत्र नाही असा संकुचित विचार मनात आणू नये. ते सर्व व्यापी सर्वत्र आहेत हा भाव सदैव मनात ठेवावा. एक दृश्य स्वरूप म्हणून त्यांच्या स्थानावर जाऊन दर्शन घ्यावे हा भाव येथे आहे तितकेच खरे. पाचवं, या चराचरात अनेक रेणूत श्री स्वामी समर्थ आहेत. त्यांच्यासाठी आपण आपले हृदय